अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. महाराज, आपला आठवा अध्याय चालू आहे, ब्रह्माक्षर निर्देश योग. या अध्यायामध्ये मागच्या प्रवचनामध्ये आपण परब्रह्म, अध्यात्म, अधिभूत, अधियज्ञ या इथपर्यंत येऊन आपण थांबलो होतो. अधियज्ञाची व्याख्या सांगताना, विचार सांगताना, तेवीची अहंभावो जाये तरी ऐक्य ते आधीची आहे, हेची साचे जेत होय तो अधियज्ञ मी. उदाहरण दिलं होतं माऊलींनी सोन्याचं आणि किडाळाचं, म्हणजे अशुद्ध सोनं आणि सोनं, अशुद्धता त्याच्यात टाकलेली आहे, सोन्याबरोबर मिश्र धातू जोडलेला आहे आणि त्या मिश्र धातूमुळे सोन्याची गुणवत्ता कमी होती. त्याप्रमाणे आपल्या शरीरावरती असणाऱ्या या परब्रह्माच्या या आवरणावरती अहंभावाचं ज्यावेळेला एक आवरण चढतं, ते अहंभावाचं आवरण गेलं की शुद्ध सोनं, जसं त्यातलं मिश्र धातू निघून गेला का जसं शुद्ध सोनं उरतं, तसं अहंभाव अहंकार निघून गेला, मनातला लोभ मोह आसक्ती निघून गेली की आपोआप आपल्यामध्ये जे राहतं ते प्रत्यक्ष परब्रह्म आणि ते परब्रह्म हे आणि भगवंत हे दोन्ही एकच आहे. तोच अधियज्ञ मी आहे. आता या अधियज्ञाबद्दल सांगताना, पैगा आम्ही तुझं सकळ यज्ञ कर्मज सांगितले काजे काज मनी धरून. या आधी तुला आम्ही म्हणजे चौथ्या अध्यायात कर्मयोगामध्ये हे सगळे यज्ञ सांगितलेले आहेत. कर्मापासून निर्माण होणारे जे जे यज्ञ आहेत ते आम्ही तुला कर्मयोगामध्ये सांगितलेले आहेत. तो आज सकळ जीवांचा विसावा, नैष्कर्म्य सुखाचा ठेवा, परी उघड करुणी पांडवा दाविजित असे. हा अधियज्ञ जो आहे ना, या अधियज्ञाबद्दल मी तुला सांगतो. ज्या सजीवांच्या म्हणजे ज्या ज्या सजीवांच्या मध्ये चैतन्य आहे अशा प्रत्येक सजीवांचा जीवाचा विसावा नैष्कर्म्य, ज्याच्यामध्ये कुठलीही इच्छा नाही असं कर्म, त्याच्यापासून मिळणारं सुख, परी उगण करुनी पांडवा दाविजित असे. मी तुला हे सांगतोय, अधियज्ञ ज्याच्यामध्ये नैष्कर्म्य सुख आहे, कुठल्याही इच्छेशिवाय केलेल्या कर्माचं असलेलं सुख आहे, सगळ्या जीवांचा तो एक शांत विसावा आहे. आता याचं एक उदाहरण द्यायचं झालं ना महाराज, तर यज्ञ आपण ज्यावेळेला अन्न ग्रहण करतो, आपल्याकडे एक श्लोक म्हटला जातो, उदर भरण नोहे जाणिले जे यज्ञ कर्म. हे केवळ पोट भरायचं नाही आहे, तर यज्ञ कर्म आहे. या संपूर्ण देहामध्ये चैतन्य जे फिरतंय त्या चैतन्याला बळकटी देण्यासाठी, बळ देण्यासाठी म्हणून जे सुदृढ शरीर असायला हवं, त्या शरीरासाठी आपण हे अन्नग्रहण करतोय. त्या अन्नाची आपल्या पोटामध्ये असलेल्या जठराग्नीमध्ये आहुती देतोय आणि त्याच्यापासून चैतन्याला बळ मिळतंय. शरीर चैतन्याचं कर्म करण्यासाठी तयार होत आहे. ज्या यज्ञामध्ये महाराज, यज्ञामध्ये यज्ञाच्या वेळी आणि यज्ञानंतर शांत होतं, जीव शांत होतो, त्याला सुखाचा ठेवा म्हटलं पाहिजे किंवा त्याला सुख प्राप्त झालं, पोटभर जेवल्यानंतर आपल्याला आनंद होतो, आपण निवांत असतो. म्हणून एक यज्ञ झाला का त्याच्यानंतर मिळणाऱ्या फलप्राप्तीनंतर या त्याच्यातून मिळणाऱ्या समाधानानंतर, त्या सुखानंतर हे चैतन्य जीव यज्ञ आपण केला, अन्न ग्रहण केलं की शांतपणे पंधरा मिनटं आपल्याला जो आनंद मिळतो, पोट भरल्यानंतरचा जो आनंद आहे, यज्ञ पूर्ण झाल्यानंतरचा आनंद आहे, जेवण पूर्ण झाल्यानंतरचा जो आनंद आहे, ते जेवण पूर्ण झाल्यानंतर मिळणाऱ्या यज्ञाच्या पूर्ततेचा आनंद आहे. म्हणून अन्न ग्रहण करणे याला यज्ञ म्हटलंय, ते एक कर्म आहे. महाराज, आपल्याला मिळणाऱ्या या सुखाच्या प्राप्तीपासून कर्म केलंय, त्याचं सुख प्राप्त झालेलं आहे, पण त्यातनं कोणतीही अशी इच्छा नाही का त्याचं अमुक अमुक फळ मला मिळा मिळावं. हे असं मिळणारं फळ गृहीत न धरता केलेलं कर्म म्हणजे नैष्कर्म्य.
इच्छा जुगारून ज्यावेळेला एखादं कर्म केलं जातं त्याला नैष्कर्म्य म्हणतात, हे आपण मागच्या कर्मयोगामध्ये बघितलं आहे. मग अधियज्ञ म्हणजे नक्की काय असतं? अधियज्ञ कशाच्याच आधारावर महाराजांनी आपल्याला सांगितलं आहे? कोणत्या गोष्टींच्या रूपातून अधियज्ञ पूर्ण होतो? या सगळ्या गोष्टींचा विचार या पुढच्या ओव्यांमध्ये महाराज आला आहे. सत्तेचाळीसावी ओवी इथे झाल्यानंतर अठ्ठेचाळीसावी ओवी आहे, अध्याय आठवा, ब्रह्माक्षर निर्देश योग. पहिली या वैराग्य इंधन परिपूर्ती. अधियज्ञाच्या बद्दलचं हे सगळं विवेचन आहे. अधियज्ञ कसा असतो, अधियज्ञामध्ये काय करावं लागतं आणि अधियज्ञ पूर्ण कसा होतो, या सगळ्या गोष्टी या ओव्यांमध्ये आलेल्या आहेत. पहिली या वैराग्य इंधन परिपूर्ती इंद्रियांनळी प्रदीप्ती. पहिली या वैराग्य इंधन, ज्या होमामध्ये होम पेटवायचा आहे, ज्याच्यामध्ये अग्नी प्रज्वलित करायचा आहे, त्याच्यासाठी इंधन लागतं. कोणती तरी अशी गोष्ट लागते. समजा जरी शेणाच्या गौऱ्या आपण त्या होमामध्ये टाकल्या तरी त्याच्यावर कापूर टाकला जातो, इंधन म्हणून कापूर पेटवला जातो आणि मग त्या गौरींना पेट घेता येतं किंवा तूप टाकलं जातं इंधन म्हणून. हे इंधन म्हणून जे टाकायचं आहे या अधियज्ञामध्ये, या होमामध्ये, ते इंधन हे वैराग्यपूर्तीचं आहे. वैराग्य इंधन टाकायचं आहे. परिपूर्ती हा शब्द वापरला आहे. परिपूर्ण असं वैराग्य आहे, अर्धवट वैराग्य नाही. आता या शब्दाचा, परिपूर्ती या शब्दाचा अर्थ तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की वैराग्य, परिपूर्ण वैराग्य कसं असतं. माऊलींनी नुसतं वैराग्य म्हटलं नाही, वैराग्य इंधन परिपूर्ती, परिपूर्ण वैराग्य पाहिजे. परिपूर्ण वैराग्य कसं असेल? ज्या वेळेला या संसारात आपण जगतोय, समोर आपल्याला येणारी प्रत्येक प्रलोभनं जी चुकीची आहेत, ज्या आपल्या नियमात बसणारी नाहीत, जी परमार्थाच्या मार्गाला मान्य नाहीत, अशी सगळी प्रलोभनं झुगारणारा हा वैराग्य मूर्ती म्हणायला हरकत नाही, हा वैराग्याचा मार्ग म्हणायला हरकत नाही.
आम्हाला सोनं नाणं जड जवाहीर हे सगळे नजराणे हे मृत्तिके समान आहेत. ही परिपूर्ण वैराग्यपूर्ती आहे. तुकाराम महाराजांनी सोनं नाणं या सगळ्या गोष्टीला माती म्हटलंय आणि आपल्या कुटुंबाला त्याच्यापासून दूर ठेवलंय. मिळणाऱ्या सगळ्या गोष्टी सुखाच्या गोष्टी जुगारून दिल्या आहेत. हे परिपूर्ण वैराग्य आहे. नाही म्हणजे नाही, त्याला कुठलाही अपवाद असणार नाही. हे झालं वैराग्य. मग वैराग्य तुमचं शरीर उप उपभोगासाठी असू शकतं, वैराग्य तुमचं संपत्तीबद्दल असू शकतं, जागा जमिनीबद्दल असू शकतं, अन्नाबद्दल असू शकतं, देहाच्या असलेल्या स्वभावाबद्दल असू शकतं, विचारांमध्ये वैराग्य असू शकतं, तुम्ही जे कर्म करताय त्याच्यात वैराग्य असू शकतं, तुम्ही एखाद्या नात्याला सन्मानाने वागवताय त्याच्यात वैराग्य असू शकतं. या सगळ्या गोष्टी वैराग्य परिपूर्ण वैराग्याच्या आहेत आणि या परिपूर्ण वैराग्यातून निर्माण होणारं इंधन सगळ्या इच्छा, आकांक्षा, लोभ, मोह, मद, मत्सर, अहंकार हे सगळे बाजूला ठेवल्यानंतर जे येतं ना ते वैराग्य. महाराज याच्यामध्ये जी पुढची उभी आहे ना ती नीट ऐकली म्हणजे तुम्हाला कळेल या वाक्याचा अर्थ काय. इंद्रियानळी प्रदीप्ती, इंद्रियानळी प्रदीप्ती ही इंद्रिय होमकुंड इथे काय वापरलंय बघा. होमकुंड म्हणून संपूर्ण देह आहे, होमकुंड म्हणून संपूर्ण देह आहे आणि मनाचं वैराग्य त्याच्यात इंधन आहे. या देहामध्ये होमकुंडामध्ये मनाचं वैराग्य हे इंधन आहे. इंद्रियानळी प्रदीप्ती हे संपूर्ण देहामध्ये असलेलं चैतन्य, ही जी इंद्रिय आहेत ही प्रदीप्त करतायत, म्हणजे यांना या यज्ञामध्ये सहभागी करून घेतायत. नीट विचार करण्यासारखी गोष्ट आहे. वैराग्य मनाचं नाही, वैराग्य एखाद्या गोष्टीचं नाही, संपूर्ण देह, संपूर्ण शरीर या वैराग्याचं इंधन, परिपूर्ण वैराग्याचं इंधन या होमात टाकतो. म्हणजे संपूर्ण देह हा वैराग्य मूर्ती आहे. त्यावेळेला इंद्रिय नळी प्रदीप्ती, ज्या इंद्रियांकरवी हा यज्ञ घडणार आहे त्या इंद्रियांना प्रदीप्त करण्याचं काम, ज्वलंत करण्याचं काम, अग्नी अग्नी लावण्याचं काम किंवा त्याला स्वतःच्या असलेल्या एका म्हणजे त्या गौ शेणाच्या गौऱ्या असतील, लाकूड असेल, याच्यामध्ये स्वतःमध्ये अग्नी असतोच, पण तो सुप्त अग्नी आहे. त्याला ज्वाला देण्यासाठी, प्रदीप्त करण्यासाठी म्हणून एक इंधन टाकावं लागतं आणि त्याच्यानंतर त्या गौऱ्या, त्याच्यानंतर ती लाकडं ती पेट घेतात, त्या समिधा पेट घेतात आणि मग अग्नी निर्माण होतो, तो जळत राहतो. तसंच देहामध्ये या वैराग्य इंधन टाकल्यानंतर हा प्रज्वलित होणारा अग्नी, हे इंद्रिय प्रज्वलित होणार आहेत, ज्याच्यातून अधियज्ञ घडणार आहे. त्या वैराग्य इंधनावरती संपूर्ण ही पंचेंद्रिय या देहरूपी या आवरणाला परमार्थाच्या मार्गावर, वैराग्याच्या मार्गावर ठेवणार आहेत. विषयद्रव्याच्याही आहुती, आता त्याच्यामध्ये अग्नी प्रदीप्त होण्यासाठी, अग्नी सतत जळण्यासाठी म्हणून समिधा ज्या वापरायच्या आहेत त्या समिधा या विषयद्रव्याच्या आहेत. मनामध्ये येणाऱ्या सगळ्या भोगविलासी वृत्तींना आहुती म्हणून त्या यज्ञामध्ये, अधियज्ञाच्या त्या होमामध्ये टाकलेलं आहे. देऊनिया मग वज्रासन तेवी उर्वी शोधून आधार मुद्रा बरवी वेदिका रचे मांडवी शरीराच्या शरीराच्या मांडवामध्ये एका वज्रासनामध्ये बसल्यानंतर आधार मुद्रा बरवी वेदिका, ही वेदिका म्हणजे हे प्रत्यक्ष होमकुंडाचा हा जो काही सारीपाट आहे म्हणा किंवा होमकुंडाची ही काही रचना आहे म्हणा, त्या यज्ञाची रचना या देहामध्ये, शरीराच्या या मांडवामध्ये मन वैराग्य इंधन टाकून या इंद्रियांच्या मध्ये ही भावना प्रदीप्त करून हे देह, हा शरीर या अधियज्ञाला तयार झालाय. त्याच्यातला अग्नी, चैतन्यरूपी अग्नी प्रदीप्त झालेला आहे. फार सुंदर कल्पना आहे महाराज. विषय गहन आहे, समजणं अवघड असलं तरी काही तुम्हाला उदाहरणं सांगितली की तुम्हाला आपोआप समजेल या अधियज्ञाचा अर्थ काय. आहुती देऊन अग्निकुंड पेटवणं म्हणजे होम सुरू होणं, यज्ञ सुरू होणं इतपत तुम्हाला माहिती आहे. समिधा त्याच्यात टाकल्या की अग्नी सतत जळत राहतो, कारण अग्नी जळण्यासाठी समिधा टाकाव्या लागतात. मध्ये त्याच्यामध्ये तूप टाकतो आपण किंवा त्याच्यामध्ये कापूर असेल ते टाकतो, अग्नी अग्नी त्याच्यातनं प्रदीप्त व्हावा. या सगळ्या गोष्टी निर्माण होण्यासाठी म्हणून आपण ती एक रचना आहे. ही रचना या देहाच्या बद्दलची, अधियज्ञ देहातून सुरू होतोय.
आता इथे संयमाग्नी नावाचा एक शब्द आलेला आहे पुढच्या ह्याच्यामध्ये. विषद्रव्य द्रव्याच्या आहुती विषय. आता विषय म्हणजे अनेक विषय आहेत. तुम्हाला संपत्तीचा लोभ आहे, विषय आहे. तुम्हाला एखाद्या स्त्रीचा लोभ आहे, विषय आहे. तुम्हाला एखाद्या पुरुषाच्या बद्दलची आसक्ती आहे, विषय आहे. तुम्हाला मोठं घर घ्यायचं आहे, विषय आहे. तुम्हाला भरपूर संपत्ती जमा करून ठेवायची आहे, विषय आहे. जागा जमीन घेऊन ठेवायची, विषय आहे. मला प्रत्येकाने चांगलं म्हणावं, खोटी प्रतिष्ठा, विषय आहे. नात्यामध्ये बडेजाव असावा म्हणून मी एक ऐट मिरवतोय, विषय आहे. या सगळ्या गोष्टी विषयाच्या आहेत. जे जे म्हणून अहंकारानी, मोहानी, लोभानी, दंभानी, खोटेपणानी, मोहानी, आसक्तीनी जे जे काही तुम्ही या सृष्टीमध्ये करता, देहातून करता, इंद्रियांमार्फत करता, पंचेंद्रिय त्याच्यासाठी कामाला लावता, ते सगळे विषय आहेत. हे विषय आहुती म्हणून वापरायचे आहेत. म्हणजे परिपूर्ण वैराग्य तुमचं असलंच पाहिजे, कारण याची आहुती देण्यासाठी जर तुमच्या देहामध्ये ते असेल तर त्याचं परिपूर्ण वैराग्य नाही आणि या विषय द्रव्यांची आहुती तुम्ही दिलेली नाहीत, याचा अर्थ तो यज्ञ सुरूच झालेला नाही. हा ना महाराज भावना विश्वाचा भाग आहे. भावनिक विश्व जर तुमचं उलगडायचं असेल ना तर त्या या ओव्यांचा नीट अर्थ समजून घ्या. एक दत्तक मूल तुम्ही घेतलंय आणि आयुष्यभर त्याला तुम्ही सांभाळलंय, आईवडिलांचं प्रेम दिलंय, त्याला माहीत नाही की त्याला दत्तक घेतलंय, त्याचं वागणं ते तुमच्या सख्ख्या मुलाप्रमाणे, तुम्ही जन्म दिलेल्या मुलाप्रमाणेच आहे, ते तसंच राहील. पण तो मुलगा मोठा झाला, कधीही आयुष्यात तुम्ही त्याला सांगितलं की तू दत्तक घेतलेला मुलगा आहेस, तर त्याची भूमिका, त्याचं वागणं सख्ख्या आईवडिलांशी जसं असतं तसं न राहता आदरयुक्त, समोर माझ्या व्यक्ती आहेत असं होऊन जाईल. त्या आईवडिलांच्या आणि त्या मुलाच्या नात्यामध्ये एक अस्पष्टशी अशी रेष येईल. दत्तक घेऊन आयुष्यभर सांभाळणं आणि त्याला दत्तक घेतलाय हे न सांगणं, न जाणवू देणं हा अधियज्ञ आहे. आता तुम्हाला समजेल अधियज्ञ काय आहे. मी जन्माला आलोय, जन्माला आल्यानंतर मला अनेक नाती आहेत. त्या प्रत्येक नात्याला, प्रत्येक नात्याच्या बारीक पापुद्रे म्हणा, बंध म्हणा, या सर्व गोष्टींना न्याय देण्याचा हा एक यज्ञ आहे.
आई वडिलांना एका बारीक गोष्टींवरती, छोट्या छोट्या गोष्टींवरनं वाद करून आपल्या कुटुंबाला वेगळ्या पद्धतीत घेऊन जाणं, आपल्या वेगळ्या गोष्टींमध्ये त्या कुटुंबातून निघून जाणं, वर्षानुवर्ष आपल्या कुटुंबाशी संवाद न ठेवणं. तुला आई वडील म्हणून ज्यावेळेला तू त्या त्यांच्याकडे जन्माला आलास त्यावेळेला तुझा अधियज्ञ सुरू झालाय आई वडील म्हणून त्यांच्याबरोबर राहण्याचा, त्यांना मान देण्याचा, त्यांच्या नात्यांना जपण्याचा. तो अधियज्ञ जन्मभर तुला पाळायचा आहे. तू जर तो टाकून गेलास तर तो अधियज्ञ नाही. तुझ्या सगळ्या भावना, सगळे अहंकार, सगळे दोष बाजूला ठेवून आई वडिलांच्या साठी तुला तिथे जाणे, त्यांच्या जवळ जाणं आहे. तिथे कुठलाही मीपणा नाही, विन कुठलाही माज नाही. सगळ्या गोष्टी बाजूला टाकून त्या पावलाशी जाणे. काही बोलले असेल, कोणतीही गोष्ट घडली असेल तरी तुला तिथेच जाणे अधियज्ञाचा भाग आहे. तुझ्या सगळ्या अहंकाराला वैराग्य इंधन म्हणून जाळून टाकणं आणि आईवडिलांच्या पायाशी जाणं हे तुझं अधियज्ञातलं कर्तव्य, त्याला अधियज्ञ म्हणतात. देहाचं जे गाव आहे त्या देहाच्या गावात तुम्ही संत आहात. देहाच्या रूपाने तुम्ही संत आहात. देहाने, तुमच्या डोळ्याने तुम्ही संत आहात, कर्माने संत आहात, हाताने कर्म चांगली करताय, देहाने कोणतीच गोष्ट तुम्ही वाईट करत नाही. देह तुमचा चांगलाच आहे. सृष्टीत जगताना तुम्ही संत महात्म्याच्या रूपातच जगताय हे निश्चित आहे. परंतु तुम्ही जर मनाने एखाद्या गोष्टीचा उपभोग घेत असाल, भावना विश्व आहे, मगाशी तुम्हाला म्हटलं हा सगळा भावना विश्वाचा प्रकार आहे. जर मनाने तुम्ही एखाद्या गोष्टीचा जर मनातल्या मनात उपभोग घेत असाल तर तो संत नाही. तुमच्या चेहऱ्यावरती तसं दिसत नाही, पण मनामध्ये तुम्ही एखाद्या गोष्टीची आसक्ती धरताय, तुम्ही संत नाही. तुमच्या मनाचा अधियज्ञ नाही. तुम्ही जागृतपणे त्याचा उपभोग घेत नाही देहाने निश्चित, पण तुम्हाला जर स्वप्न पडत असेल आणि स्वप्नात जर तुम्ही त्या सगळ्या गोष्टी उपभोगत असाल, मग अहंकार असेल, मद असेल, मोह असेल, खोटेपणा असेल, दांभिकपणा असेल, या सगळ्या गोष्टींच्या रूपाने जर तुम्ही ती गोष्ट स्वप्नात उपभोगत असाल तरी तुम्ही संत नाहीत.
तुम्ही संत नाहीत याचाच अर्थ तुमची वैराग्य परिपूर्ती नाही, वैराग्य परिपूर्ण नाही, त्याच्यामुळे तुमच्यामध्ये असलेला यज्ञ हा अधियज्ञ नाही, तुमच्याकडे असलेला यज्ञ अधियज्ञ नाही. म्हणून तुम्ही प्रत्यक्ष जरी संत रूपामध्ये देहामध्ये असलात तरी तुम्ही प्रत्यक्ष परब्रह्म नाही. म्हणून अनेक संत असले तरी त्या संतांना परब्रह्माचं अधिकारत असलेलं रूप, अधिकारक रूप, अधियज्ञाचे अधिकारी म्हणून किंवा परब्रह्माचे अधिकारी म्हणून मान्यता नाही, मान नाही. त्यांच्या शब्दानं या सृष्टीमध्ये अधियज्ञाची, परब्रह्माची किंमत नाही. असो, आपण उरलेला जो टप्पा आहे हा पुढच्या प्रवचनामध्ये बघूया. महाराज, तुर्तास थांबतो. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.